मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील विरार पूर्वेकडील मांडवी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय हजारे यांची बदली नायगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. संजय हजारे यांचा निरोप समारंभ बुधवारी करण्यात आला. यावेळी मांडवी पोलीस ठाण्याचे नवे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित आंधळे यांनी पदभार हाती घेतला. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना त्यांनी सांगितले की संजय हजारे हे पोलिसांचा नेता आहेत. येथे नेता म्हणजे नेतृत्व करण्याचे गुण व सर्वांना सामावून घेणारे व्यक्तिमत्व. त्यांनी मांडवी पोलीस ठाण्याचा सर्वांगीण विकास केला आहे. नवीन इमारत, सभागृह, परिसर सुशोभीकरण करीत पोलीस ठाण्याला नवीन ओळख करून दिली आहे. त्याचबरोबर कडक शिस्तीचे पालन करीत पोलीस कर्मचारी वर्गाला चांगल्या सवयी लावून दिल्या आहेत. त्यामुळे त्याचा फायदा मला पोलीस ठाणे सांभाळताना नक्कीच होईल, असे त्यांनी बोलताना सांगितले. यावेळी पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी आपल्या भावना व्यक्त करताना आपल्या मनोगतात सरांनी चांगल्या सवयी लावून दिल्या आहेत, त्याचा उपयोग पोलीस ठाण्यात काम करताना नक्कीच होईल, असे त्यांनी सांगितलं. आपल्या निरोप समारंभात बोलताना संजय हजारे यांनी सांगितले की आपल्या कार्यकाळामध्ये मांडवी पोलीस ठाण्यात सर्वांना सोबत घेऊन मी पोलीस ठाण्याला नवे रूप दिलं आहे. मी तुम्हाला शिस्त लावली आहे. अगदी रजेचे अर्ज कसे भरायचे तेही शिकवले आहे. हे तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहे, असे सांगून मांडवी पोलीस ठाण्याला लाभलेले नवे पोलीस अधिकारी हे अनुभवी असून त्याचा फायदा पोलीस ठाण्याच्या एकूणच प्रगतीसाठी फायदेशीर ठरणार असल्याचे त्यांनी सांगितले.